Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, जीवाची एकूणच वागणूक पाहून नंदिनी कुठेतरी आतल्या आत उदास असते. अखेर ती जीवाला डिवोर्सबद्दल सांगायचं ठरवते. ही जीवाला भेटून बोलते, जर तुम्हाला खरंच माझा एवढा त्रास होत असेल तर मला एकदाचं मुक्त करा आणि डिवोर्स देऊन टाका. तेव्हा जीवा काही बोलत नाही. नंदिनी खूप रडू लागते आणि बोलते, प्लीज मला हे नातं नको आहे, तुम्ही मला या नात्यातून मुक्त करा. नंदिनी रडत रडत तिथून निघून जाते. तसेच जीवा देखील आश्चर्यचकित होतो आणि विचार करतो, नंदिनी असं का बोलली असेल? मग तुम्हाला काय वाटतं, जीवा नंदिनीची माफी मागेल का, की तिला डिवोर्स देईल? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Lagna Nantar Hoilch Prem ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील पार्थ काव्या की नंदिनी जीवा, कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.